अ, शक्तीपीठ महामार्ग.
चिपी विमानतळ पूर्ण आहे, सगळे सुविधा आता आम्ही डीपीडीसीतून मी देतो आहे. नाईट लँडिंगचा विषय होतोय. आमच्या जिल्ह्यातला अठ्ठ्याण्णव टक्के महामार्ग पूर्ण झालेला आहे. एक दोन कंपन्सेशनचे विषय तेही पूर्ण होतील. म्हणून असं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वातावरण खराब होईल असा कुठलाच विषय नाही. हो, प्रयत्न केला जातोय आमच्या प्रतिस्पर्धी किंवा विरोधकांकडून कुठेतरी वातावरण खराब व्हावं, कुठेतरी काय काहीतरी आमच्या जिल्ह्याची बदनामी व्हावी, पण आम्ही सगळेजण अतिशय सकारात्मक पद्धत, कारण का केंद्रातही आमचं सरकार आहे, राज्यातही आहे, कोण ऐकणार नाही, शक्यच नाही, सगळं सकारात्मक आहे. मी विरोधकांनाही सांगेन, तुमच्या काय अडीअडचणी असतील ना येऊन भेटा ना, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी ऐकून घेईन ना. तुमचे काय विषय असतील येऊन भेटा मला, मला सांगा की नितेशजी हे दहा विषय जरा लोक, कारण शेवटी ते पण लोकांचे का लोकांमध्ये वावरणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अगर मला चार गोष्टी लोकांचे सांगितले तर त्यांचीही समजूत काढणं सरकार म्हणून आमची तयारी आहे, काही हरकत नाही. पण जिल्ह्याचं वातावरण खराब होईल असं काहीच एवढं काही मोठं नाही. आम्ही लोकांच्या विरोधात जाणार, कारण आम्हाला लोकांनीच निवडून दिलेलं आहे, भरभरून मतं दिलेले आहेत. राणे साहेबांना लोकसभेमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतं या सिंधुदुर्गवासियांनी दिलेले आहेत. त्यांचं नुकसान आम्ही करण्याचा स्वप्नात पण विचार करू शकणार नाही, हे समजून घ्या. आणि म्हणून सगळे प्रकल्प वेळेत पूर्ण होत आहेत. पाच वर्ष मग तुम्ही <clears throat> विमानतळाचं बघा बोला, आमच्या महामार्गाचं बोला, अजून आम्ही जलवाहतूक सुरू होतोय, सगळे सगळं वाहतूक सुरू केल्यानंतर आमच्या विरोधकांनी त्यांच्या गाड्या आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्याकडे जाऊन फिरावं, आम्हाला काही हरकत नाही.
एक मिनिट बंद.
कोणालाही काही प्रश्न असतात, आता माहीमचे आमदार आमचे सावंत आहेत, त्यांना लोकांनी येऊन काही निवेदनं दिली असतील जिल्ह्यामध्ये येऊन, त्यांनी येऊन सांगावं, बोलावं, हरकत नाही. त्यांच्या त्या काही निवेदनामध्ये काही काही त्यांना प्रश्न जे विचारले आहेत ना त्याचं उत्तर देणं ही आमची जबाबदारी आहे. प्रत्येकाला विश्वासात घेऊन, मी काय वाक्य वापरलं, प्रत्येकाला विश्वासात घेऊन हा विषय करणार आहोत आम्ही, आम्हाला काही हरकत नाही. दुसरा काय विषय आहे का विचार, तुला काय विचारायचं विचार, मला हरकत विचारायचं
नाही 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 दोन हजार दोन कोटीची अ, वस- वसुली करते प्रशासन आणि त्यामध्ये अ, सत्ताधाऱ्यांचाही हात असल्याची टीका जी आहे ती त्या दिवशी आमदार वैभव नाईकांनी केली.
हो, पण आता कासार्डेची जी आमची मायनिंगचा जो व्यवसाय आहे ना तो वर्षानुवर्ष सुरू आहे, कित्येक वर्ष सुरू आहे. तुम्ही तुमचा कॅमेरा थोडा कासार्डेमध्ये घेऊन जाल ना, तुम्हाला आमच्या ग्रामस्थ असेल, तिकडचे व्यावसायिक असेल, तो वर्षानुवर्ष सुरू आहे. त्याहीबद्दल काही तक्रारी असतील तेव्हा तेव्हा त्याच्यावर कारवाईची भूमिका त्या त्या प्रशासनाने घेतली आहे ना. अवैध पद्धतीने कुठलाही व्यवसाय, मायनिंग असो, अंमली पदार्थ असो, कुठलाही असो, त्या गोष्टीला आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही थारा देत, तक्रार द्यावी ना त्यांनी. तक्रारीची दखल घेतली नाही तर विषय वेगळा आहे, मग तरी बोलावं का. मग प्रशासनावर, ज्या प्रशासनावर तुम्ही आरोप करताय ते प्रशासन तुम्ही पुरावे द्या की कुठल्या प्रशासनाने असे असे पैसे घेतलेले आहेत, पुरावे द्या, मी त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची जबाबदारी माझी.
मी ऑन कॅमेरा सांगतो. का द्या मला पुरावा की बाबा असे एवढे एवढे पैसे घेतलेले आहेत, या ठिकाणात घेतलेले आहेत, हे त्याचे पुरावे आहेत. पुरावा द्या, त्या अधिकाऱ्याला घरी पाठवण्याची जबाबदारी माझी. मी कोणाचे गय करणार नाही. पारदर्शक माझा आम्हा लोकांचा सिंधुदुर्गाचा कारभार आहे, भ्रष्टाचार मुक्त आहे. कोणी त्याच्यामध्ये भ्रष्टाचार किंवा कुठला विषय करत असेल तशाच पद्धतीने माझ्याकडे कारवाई, माझ्याकडे तक्रार द्यावी. विनंती एवढी, आमची जिल्ह्याची बदनामी करू नका. या तुम्हाला कोणावर राजकीय हिशोब चुकते करायचे आहे ना, त्या निमित्त जिल्ह्याची बदनामी करू नका. आका शोधण्याचे एवढे म्हणजे पुरी मोहीमच चालवले, हा आका तो आका, अरे किती आका काढतायत, किती आका काढतायत त्यांना तो माहिती आहे आता. हा, पण मुळामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा उबाठा सेनेचा आका कोण ह्याचं उत्तर द्यावं. विनायक राऊत काय वैभव नाईक, त्याचं पहिलं उत्तर द्यावं, मग जिल्हाभर आका शोधत बसावं.
Thank you.